नारायणगाव येथे भरणाऱ्या दररोजच्या भाजी बाजारामध्ये वाहतुकीची मोठी कोंडी होते. वारुळवाडीकडून बारक्या पुलावरून जी वाहनं येतात आणि नारायणगावमधून बारक्या पुलाकडून वारुळवाडीला जी वाहनं जातात ती भाजी बाजाराच्या कोपऱ्यावर मोठी वाहनांची कोंडी होते. ग्रामपंचायतीने या संदर्भामध्ये दखल घेणं गरजेचं आहे. रस्त्याच्या दोन्ही कडेला भाजी विक्रेते बसतात आणि या वाहनांच्या गर्दीमुळे वादावादी देखील होते. काही वेळेला वाहनांचं एखादं चाक भाजी विक्रेत्यांच्या पाठीवर देखील जाते. नारायणगाव ग्रामपंचायत या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशी अपेक्षा. या संदर्भामध्ये नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, आगामी काळामध्ये या ठिकाणी ग्रामपंचायतीचा कर्मचारी ठेवून वाहतुकीची कोंडी कमी करण्याचा प्रयत्न होईल. या भाजी विक्रेत्यांसाठी नारायणगाव ग्रामपंचायत नेहमीच दखल घेईल. नारायणगावमध्ये येणाऱ्या ग्राहकांना, त्याचबरोबर नारायणगावमध्ये खरेदी करण्यासाठी येणाऱ्या लोकांसाठी नारायणगाव ग्रामपंचायतीकडून सहकार्य राहील असेही त्यांनी सांगितले. ही वाहतूक कोंडी दररोजच भाजी विक्रेत्यांना आणि रस्त्याने ये जा करणाऱ्यांच्या पाचवीला पुजलेली आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.